श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असे स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका खूप छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 17 जानेवारी वार शुक्रवार या दिवशी आलेली आहे वर्षातील पहिलीच संकष्ट चतुर्थी. प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्षामध्ये चतुर्थी तिथी ही येत असते आणि ही चतुर्थी तिथी गणपती बाप्पाला समर्पित असते. पौष महिन्यातील संकष्ट चतुर्थी ही तीळ संकष्ट चतुर्थी या नावाने देखील ओळखली जाते. या दिवशी जो विधिवत पद्धतीने श्री गणेशाची पूजा करतो त्याला श्री गणेशाचा अखंड आशीर्वाद कायम राहतो. या संकष्ट चतुर्थीला तिळाचा वापर जास्त केला जातो, म्हणून या चतुर्थीला तीळ संकष्ट चतुर्थी असे देखील म्हटले जाते. या दिवशी गणपतीसह चंद्रदेव यांची सुद्धा पूजा केली जाते. जो व्यक्ती या दिवशी श्री गणेशाची पूजा करतो त्यांच्या जीवनातील अनेक संकटे दूर होतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे या दिवशी काही करायच्या प्रभावी सेवा आणि उपाय सांगितले आहेत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तो उपाय तुम्हाला शुक्रवारी वर्षातील पहिल्याच संकष्ट चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचे एक पान. शत्रू घरी येऊन माफी मागेल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. तर असं कोणत्या झाडाचं पान आहे आणि आपल्याला कशा पद्धतीनं घरात आणायचं आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी आपल्यासोबत शेअर करणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि सखोल माहिती ऐकण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्ट चतुर्थी येत असते. प्रत्येकाची इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपण संकष्ट चतुर्थीच्या दिवशी हा एक उपाय जरूर करा. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल, त्याचबरोबर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळेल. घरामध्ये सतत आर्थिक अडचणी असतील, वारंवार शत्रूंचा त्रास होत असेल, तुमच्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत संकटे, अडचणी, अडथळे येत असतील किंवा कुटुंबाची प्रगती होत नसेल तर हा एक उपाय तुम्ही नक्कीच करा. तुमच्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होतील आणि तुमच्या जीवनामध्ये सुखाची चाहूल लागेल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडी हळद टाकायची आहे आणि यानंतर या पाण्याने तुम्हाला स्नान करून घ्यायचं आहे. स्नान झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. देवघरातील देवांची पूजा करायची आहे. देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पाची सुद्धा तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे. म्हणजे प्रथम पाण्याने आणि नंतर दुधाने अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत. यानंतर या पाण्याने तुम्हाला बाप्पांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला बाप्पाची मूर्ती स्वच्छ करून एका पाटावर देवघरासमोर ठेवायची आहे. मूर्तीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायच्या आहेत, धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि प्रसाद म्हणून लाडू किंवा मोदक ठेवायचा आहे. तर पहा, प्रत्येक झाडामध्ये वेगवेगळी दैवी शक्ती असते आणि जेव्हा आपण एक अशा विशेष तिथीवरती या झाडासंबंधी जे आपण जर उपाय केले तर त्या दैवी शक्तीचं आपल्याला सुख प्राप्त होतं. असेच एक झाड आहे ते म्हणजे जास्वंदाचं झाड. फक्त जास्वंदाचे फुलच बाप्पाला प्रिय नाही तर जास्वंदाचे पानसुद्धा गणपती बाप्पाला प्रिय आहे. जो व्यक्ती मनोभावाने गणपती बाप्पा लाल जास्वंदाचं फुल अर्पण करेल तेव्हा त्याची सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होईल. आपल्याला या झाडाच्या संबंधित एक उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला ज्या झाडाला लाल फुलं येतात त्या झाडाचंच एक पान तुम्हाला घ्यायचं आहे आणि या झाडाची तुम्हाला काडीसुद्धा घ्यायची आहे. हे पान घरामध्ये आणायचं आहे, स्वच्छ धुवून काढायचं आहे आणि देवघरासमोर बसून आपल्याला हा उपाय करायचा आहे. थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि ही जी काडी आहे त्या काडीनं या पानावरती तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे. इच्छा फक्त दोनच शब्दामध्ये लिहायची आहे. तुम्हाला त्या पानावरती तुमची इच्छा, जसं की नोकरी मिळत नसेल तर नोकरी प्राप्ती, मुलाची प्रगती होत नसेल तर मुलांची प्रगती, लक्ष्मी प्राप्तीसाठी धनप्राप्ती, शत्रूंचा त्रास होत असेल तर शत्रू दोष नष्ट, अशा पद्धतीने तुम्हाला थोडक्यात तुमची इच्छा या पानावरती लिहायची आहे. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये त्याच कुंकुमाने एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिकमधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन अवश्य द्या, कारण स्वस्तिक मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. स्वस्तिकवरती आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि या तांदळावरती हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे, कारण तांदूळ हे पांढरे ठेवू नका. यानंतर आपल्याला या तांदळावरती ते इच्छा लिहिलेलं पान या तांदळावरती ठेवायचं आहे. यानंतर देठ देवाकडे येईल अशा पद्धतीने हे पान तुम्हाला ठेवायचं आहे आणि ही जी प्लेट आहे ती आपल्याला गणपती बाप्पासमोर ठेवायची आहे. यानंतर या पानावरती आपल्याला 21 दुर्वा आपल्याला अर्पण करायचं आहेत. एक लाल जास्वंदाचं फूल आहे ते सुद्धा आपल्याला गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे. पुन्हा एकदा गणपती बाप्पाला हळदी कुंकू लावून धूप दीप लावून नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पासमोर बसून तुम्हाला अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर 108 वेळा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला जी इच्छा तुम्ही पानावरती लिहिलेली आहे ती पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पाला मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि यानंतर हे संपूर्ण पान दिवसभर गणपती बाप्पाच्या समोर देवघरामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर सायंकाळी 4 वाजल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते पान तिथून उचलायचं आहे आणि त्या पानावरती 21 दुर्वा ठेवायच्या आहेत. जास्वंदाचं एक फूल ठेवायचं आहे आणि जे तुम्ही तांदूळ त्या प्लेटमध्ये ठेवले होतं त्यातील 11 अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि हे तांदूळ त्या पानावरती ठेवायचे आहेत. एक धागा घ्यायचा आहे आणि या धाग्याने ते पान गुंडाळून घ्यायचं आहे. तुमच्या घराच्या जवळ जर गणपतीचं कुठे मंदिर असेल तर तिथं तुम्हाला जायचं आहे आणि हे पान ते बाप्पाच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचं आहे.
अशा पद्धतीनं जर तुम्ही हा साधा सोपा उपाय केला तर गणपती बाप्पाचा अखंड आशीर्वाद तुमच्या पाठीशी कायम राहील. जर घरामध्ये मासिक धर्म असेल तर त्या स्त्रीने हा उपाय करायचा नाही. त्या स्त्रीने सोडून इतर महिलांनी किंवा इतर स्त्रीने हा उपाय केला तरीही चालेल. किंवा जर तुम्हाला सुतक असेल तर तुम्ही हा उपाय करू नका. अशा पद्धतीनं हा साधा सोपा उपाय करून बघा आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त करा. श्री स्वामी समर्थ.